आज मार्केट घेऊन आलेत, मार्केट. हे बघा, हे मार्केट आणले दादानं आज. आई, केळं तर काय चेष्टा आहे बी. एक केळ केवढं मोठं आहे बघा. हे बघा, ही फणी, बापरे, एका हातात पण उचलत नाहीये. 2 किलोचे आहे, दोन डझनचे आहे ना?
20.
हां, आणि अजून एक फळ आणले नवीन, त्या फळाबद्दल सांगतील तुम्हाला. मी पहिला फसले, ही सीताफळ वाटलं मला.
मी पण, मला पण माहित नव्हतं.
हां.
मी सीताफळ बघितले, रामफळ बघितले.
हां.
आणि नंतर मग तो म्हणला, मी म्हणलं हे सीताफळ आमच्यात कोण खात नाही.
हां.
तो म्हणला हे खाऊन तर बघा म्हणला. त्याने एक तुकडा दिला मला.
हां.
तो एवढा भारी लागला मला.
हम्म.
काय तर हे एक फळ तो 100 रुपये सांगायचा.
हम्म.
हां, मी म्हटलं त्याने पण त्याच्याकडे तीनच राहिली होती.
हां.
त्याने पण किती देणार सांगा.
हम्म.
मॅडमनं सांगितलं होतं येताना काहीतरी भाजीला घेऊन या.
हां.
भाजीला आणलं की ते फ्रीजमध्ये स्टोरेज तसंच राहतं.
हम्म. नाही, ते तसंच ठेवलं जातं स्टोरेज करून.
आणि ताजं शिळं करून खाल्लं जातं.
हम्म.
म्हणून म्हटलं थोडं थोडं आणतो.
हम्म.
तर पाव पाव किलो आणले.
मी नवीनच ऐकलं हनुमान फळ.
खाल्ल्यानंतरच कळतं, खाल्ल्यानंतरच कळतं.
हनुमान
तरी टेस्ट कशी आहे आता ताईनं सांगाय बरं ना, ज्यांना माहित नाही त्यांना ते सीताफळच म्हणून बसणार आहे.
त्यांना माहित असणार आहे.
सगळे मला आज आहे ना.
मला आवडली टेस्ट.
ऐका.
मला सीताफळ आणि रामफळपेक्षा
अहो, फक्त सांगा ना कसं.
ऐका तरी.
ऐकून घे, सीताफळ आणि रामफळपेक्षा पण छान वाटलं.
हम्म.
म्हणजे दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे म्हणलं तर.
हम्म. म्हणजे हे कलमीमध्ये येत असणार आहे.
हा, असू शकतं.
नाही, हनुमान फळ ते
रामफळ आणि सीताफळ.
हनुमान फळ कुठं आहे? ह्याचा उदय कुठं होतं? हे कुठं पिकलं?
आमच्या स्कूलमध्ये पण झाड आहे त्याचं.
हा.
होय.
होय? हे कुठं पिकलं जातं?
झाडावर.
अरे, कुठल्या प्रदेशात केलं जातं? <laughs> तसं नाही, कोणत्या प्रदेशामध्ये याची शेती आहे?
काय आता मला माहिती आहे, विचारून
त्यात बी वगैरे आहे का एखादा लावून झाड तर आणता येईल.
करते बघा की बी काढून ठेवतात. आणि म्हणलं काहीतरी पोरांच्यासाठी खायला घेऊन जावं.
हदवा.
काय?
कांदो भजी.
कांदा भजी आणली, कांदा भजी.
बापरे, केवढा मोठा कांदा भजी आहे हे, लगेच तुटून पडतंय.
आज एक मावशी स्कूलमध्ये मला म्हणाले, कसं ग किट्टो, पाय मुरगळायला दुखते का अजून?
हा. पायाचं बघा ताई नो, कुठल्या मुलीनं अजून एकदा पायावर पाय दिला आणि पुन्हा पायाला सूज आली.
ट्युशन मध्ये झालं.
पायाला सूज आलेली आहे. हॅलो, नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी. पण हो, बऱ्याच वेळेला मला सांगायचं राहून जातं की व्हिडिओ जर आवडला तर लाईक जरूर करा. बऱ्याच जणी लाईक करायचं विसरतात, कारण त्या व्यस्तच एवढ्या असतात ना त्या व्हिडिओ पाहण्याच्या नादामध्ये, त्यामुळे आठवण करून देते, लाईक जरूर करा. पण हो, व्हिडिओ आवडला तरच लाईक करा. असो, सगळ्यांसाठी मी ठेवलेला आहे चहा. मी आज म्हणजे वय माझं 35, 35 वर्षातून पहिल्यांदा हनुमान फळ मी पाहिलं, खाल्लं, <laughs> टेस्ट अनुभवली, ते बघितलं. पण हो, माझी उत्सुकता आहे की त्याचं झाड कसं असतं, त्याची शेती कुठं केली जाते, कुठलं फळ आहे, हे जरूर सांगावं ज्यांना माहीत आहे. एक उत्सुकता आहे म्हणून विचारते. मी आता भजी आणि चहा घेणार आहे. मी अजून फ्रेश वगैरे झालेलं नाही. माझा अवतार सकाळचा तसाच आहे अवतार. सकाळी जो तुम्हाला आता व्हिडिओ आला गुरुवारचा, तर तेव्हापासून मी तोंडच धुतलेलं नाही, काय नाही, आहे अशीच आहे. हे म्हणले पहिलं फ्रेश व्हायचं राहू दे, गरम गरम भजी आहेत, भजी खा. आर्यन क्लासला गेलेला आहे, किट्टोचं पाय जसं सुजाले त्यामुळे ती काय गेलेली नाहीये. तुम्हाला काय म्हणलं ना की दादाला आणायचं लिमिट नाही.
आणलं की फल मोठं.
आणलं ना आता ह्यो प्रत्येकी एक भजा की भजी किंवा बास होत होतं दोन ताटली भरून भजी आणलेली आहे, सोबत एक ब्रेडचा आणि पुडा.
दोन भजी बास होत्यात.
म्हणजे कधी कधी आवाच्या सव्वाच आणायचं.
खायचं तर मनापासून खायचं.
म्हणणार दुसऱ्या दिवशी
काय दुसऱ्या दिवशी?
मी म्हणलं दुसऱ्या दिवशी.
थोडं खावं म्हणजे खाऊ वाटतं, जास्त असले की माणसाला खाऊ वाटत नाही.
असं कोणी सांगितलं?
हा,
पप्पांच्या भाषेत ते
हे असं खायचं म्हण, पाव एक घास पावाचा, एक घास भजीचा,
आणि सोबत मिरची.
आणि एक घास मिरचीचा.
मिरची पण. तर याच्यामध्ये मी चेक करत होते तर कुठेतरी एखादा बी लागतो, पण ना खायला भारी आहे बरं का, दोन्हीचं मिक्स. सीताफळातनं बी काढून काढून खासतो का हे बरं ना.
म्हणून ते सीताफळ खाऊ वाटत नाही त्या ब्यासाठी.
हा
मला काहीच कळलं.
आ चव आहे की सीताफळासारखीच चव आहे.
सीताफळ खाऊन किती दिवस झाले. ते आपल्या
सीताफळातला भाग चावायला लागतोय आणि बी ह्यात पण बी निघायला लागलाय तर काय तुझ्यात.
हा, एखादा असतो कुठं तर.
हा, बिना बीचं फळ. तर चला आता हा सगळा भाजीपाला जो आहे तो सगळा स्वच्छ धुयाचा, थोडासा सुकवायचा आणि नंतर भरून ठेवायचा. टोमॅटो आपल्या घरात भरपूर लागतात, कारण आपल्या भाज्यांमध्ये कांदा टोमॅटो जो आहे तो मोठ्या प्रमाणात वापरला जातो. 5 फळं म्हणलं आता चला उद्या शुक्रवार होता तर यांना म्हणलं की येताना 5 फळं पण घेऊन या, कारण लक्ष्मीच्या पूजेला काय असं नाही आहे बघा की 5 फळंच असावी असं कुठेही नाही आहे. तुम्ही तुमच्या यानं ठेवू शकता. खूप साधी सिंपल वैभवलक्ष्मीची मांडणी आहे. आजपासून बऱ्याच जणींनी सुरुवात केलेली आहे. लक्ष्मी चरणी प्रार्थना आहे की बाबा तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा आहेत त्या सगळ्या पूर्ण. आणि आपल्या घरात एक असं आहे बघा, मी सकाळी स्वयंपाक एक्स्ट्रा केलेला होता, चपाती असू दे, भाजी असू दे, आमटी असू दे, जे काय डाळ वगैरे, तर संध्याकाळी ते भजी आणि ब्रेड आला. आर्यन आल्यानंतर पण तेच खाल्लं, सगळ्यांनी तेच खाल्लं, जेवण तसं शिल्लक पडलं. कधी कधी दादा तसंच करतात, न सांगताच काय बाय घेऊन येतात, जे दिसेल ते घेऊन येतात. आता यातली फक्त 5 फळं म्हणलेलं होतं, तर बाकीची पण फळं आलेली आहेत. किट्टो आणि तिचे पप्पा दोघंजण गेले ते दवाखान्यात. दवाखान्यात गेले, डॉक्टरांना दाखवलं, त्यांनी सांगितलं काय नाही नॉर्मल आहे, फक्त तो पुन्हा दुसऱ्यांदा पाय दिल्यामुळं ना थोडंसं म्हणजे शिरा ज्या आहेत त्या सुजलेल्या आहेत, कमी येईल. मग तिला म्हटलं थोडंसं मी पिक्चर लावून देते, खाल्लेली होती, गोळ्या वगैरे दिल्या, इंजेक्शन दिलेलं होतं, आणि तू म्हणलं एक पिक्चर बघत बघत थोडासा आराम कर, जेणेकरून त्या गोळ्या अंगामध्ये मुरतील. तर मी सिंधुताई सपकाळ त्यांच्या जीवनावर आधारित पिक्चर आहे तो लावून दिला. तिचे एक्सप्रेशन एवढे बदललेले होते, तिचे डोळे वगैरे भरून येत होते, कारण पूर्वीचं लाईफ काय होतं बायकांचं हे आताच्या मुलांना फक्त पिक्चरमधूनच दिसतं. पिक्चर बघून तिचं तोंड कसं झालंय बघा की. दीदी काय म्हणशील का?
काय म्हणशील, काय वाटतं?
काय आधीची माणसं.
एवढं बारीक तोंड करून का बसले असं रडल्या रडल्या का ते?
अरे काय 12 वर्षाच्या पोरगीचं एक तर लग्न लावून दिलं.
हा.
मनाविरुद्ध सगळं करायला लागलं तिच्या.
मग तुला काय म्हणायचं, पहिल्या प्रथा सांग ना.
लय बेकार, लय बेकार हे.
आणि ह्या त्या जन्मात तर आपण आलो असतो तर?
फाडून खाल्लं असतं आम्ही.
असं म्हणायचं आहे चिऊ, त्यावेळचा काळ जो होता ना.
हे बघ, उगी सावित्रीबाई फुले झाली नाही, तिला तिच्या नवऱ्यानं साथ दिली, मेन गोष्ट.
हा.
लय लय बाई लय आमचं राजा लय निवांत.
<laughs>
खरं तरी पण आता थोड्या दिवसापूर्वीच गोष्ट घडल्या, 4 वर्षाच्या मुलगीवर.
हा. हा.
असा नाही तर तसा का होईना आम्ही बायकांना त्रास देणार.
हा. हं. मग तुला काय म्हणायचंय, बायकांना त्रास कमी प्रमाणात आहे का जास्त आहे? तुला कसं वाटतंय आता?
जास्त आहे.
जास्त कशाचा?
बघ
हा त्रास ग, हा घरचा,
म्हणजे
घरातील जो होणारा त्रास आहे ना.
आपल्याला माहिती आहे आता गावाकडची कितीतरी माणसं अजून सुद्धा त्याच मेंटॅलिटीची असतात.
पण तरी पण माझ्यामते जवळजवळ 70% बायका हॅपी आहेत.
हा, आहेत आहेत.
हं? हम्म.
कारण की आत्ताच्या बायकांना समजते ना.
त्याच्या बायका आगाव आहेत का?
आगाव म्हणजे आता ते तुमच्यावर असते, तुमच्या ह्याच्यात असते, तुम्ही चांगलं वागायचं का वाईट वागायचं.
हं. तरी पण तुला काय वाटतं जनरेशन बघून? <laughs> कशा आहे का जनरेशन आताच्या बायकांची?
दोगला पण आहे.
दुगला पण म्हणजे?
दोगला पण म्हणजे काही चांगल्या पण आहेत, काय वाईट पण आहेत. मी काय तसं म्हणू शकत नाही, कारण की ते पूर्ण स्वतःवर पोट घेतलं म्हणून मी काय बोलणार नाही.
हं. हं. पण तुला वाटतं का हे फ्रीडम मिळालेलं योग्य आहे?
योग्य, अगदी योग्य.
हा, आणि ज्याचा अतिरेक करतात ते, ज्या बायका गैरवापर करतात?
ती पुरुषांची कर्म आहे. आधी त्यांच्या पूर्वजांनी केलं, आता तुम्ही भोगा.
<laughs>
तसं नाही, ज्या बायका अतिरेक करतात त्या एक तर बाई बाई म्हणण्याच्या लायकीच्या नाही.
हा.
आधीपासून बायकांनी समजून घेतलं, आता त्यांच्याकडे कायदा आला तर त्या अजून सुद्धा समजून घेतात, त्याच्यानुसार वागतात.
हम्म. हा.
खरं ज्या बायका करतात त्या बायकाच नाहीत, आमच्यासाठी त्या पुरुष आहेत.
हा. हा. <laughs>
आम्ही त्यांना आमच्या बाई समाजात घेत नाही. राजस्थानमध्ये गड आहे, मला आठवत नाही कुठे आहे, प्रत्येक गडावर पण असेल एवढं एवढंसं हात, सतीच्या बायका जातात त्यांचं हाताचं छाप घेतलं, एवढं एवढंसं हात.
हम्म. हम्म.
म्हणजे त्यावेळच्या माणसांची काय मेंटॅलिटी होती.
हम्म.
एवढ्याशा पोरगीला सुद्धा त्या आगीत फेकायला त्यांना काही वाटलं नाही.
हम्म.
आमच्या पुस्तकात त्यांनी दिलतं की सती देताना त्या बाईचा रडताना चिडताना म्हणजे चिकळताना आवाज येऊ नये म्हणून ढोल वाजवायची ती माणसं.
हम्म. हम्म. हम्म.
स्वतःहून जाणं वेगळं.
हम्म.
राणी पद्मावती गेलती, स्वतःहून गेलती.
हम्म.
आता कपड्यांवरनं पण बोलतात, माझा काय विरोध नाही, तुमची मेंटॅलिटी ठीक आहे, खरं
हम्म.
पोरींनी पण कसं मर्यादित राहून घालावं असं म्हणणं आहे माझं.
हम्म.
हा, मर्यादित राहून घालावं.
मर्यादित पाहिजे.
खरं कसं आहे, आता काही माणसांना का नाही जस्ट जीन्स टॉप घातलं तरी ते सुद्धा ते असे हे वाटते, म्हणतात की फुल असं मायासारखं जे आता घातले.
हम्म. काय नाही, कपड्यांवरती नाही सांगते. 3 वर्षाच्या मुलीवर जर
तेच म्हणायला लागले मी, तुमची मेंटॅलिटी बदला ना. तिथं काय म्हणतात, काय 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 जणांचे कमेंट्स असतात आणि जास्तीत जास्त मेन्स असतात.
हम्म.
काय टोचते काय माहिती यांना की कपडे कशाला अशी घालून फिरायची जेणेकरून आम्ही अट्रॅक्ट होऊ.
हम्म. हम्म.
जणू काय यांनी म्हणजे असं सांगतात जणू काय कुठलं तरी पराक्रमच करतात.
हम्म.
अरे कपडे कशी का असेनात, आधीची भारताच्या संस्कृतीमधला जर आपण एन्शियंट स्क्रिप्चर्स बघितले, म्हणजे आता ते मंदिर वगैरे आहेत आधीच्या जुन्या काळातले, त्यांच्यावरचे जे कोरीव काम बघितलीस तर त्यांच्यावर पण दाखवले की आपली भारताची संस्कृती कशी होती.
म्हणजे? हम्म. हम्म.
कामाख्या देवी मंदिर घे, प्रत्येक इथं दाखवले, जे सगळ्यात जुने आहे तिथं पण दाखवले की बायकांचे कपडे कसे होते.
हम्म. हम्म.
कपड्यांचा प्रश्न नाही की मुलगी राहू दे, म्हाताऱ्या बाईला सोडलं नाही सा, मडी काढून घेतलेत.
हम्म. हा, मेलेल्या, हा ते एक मध्यंतरी केस चालती बघ.
का
सोनू, कटर कुठं आहे?
आ.
ह्या केसेस ऐकल्या का नाही, डोक्याला असं हे होते, काय चालू काय आहे?
हम्म. मग तू आता मी तुला ते सांगते, आपण हा पिक्चर बघताना विचार काय करतोय यार, पहिला काय जमाना होता, बरोबर? आताची लोक म्हणतात पहिली लोक लय चांगली होती.
हा, हा.
हा. <laughs> दीदी एका पिक्चरवर.
बघ, प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात, घ्यायचं काय आणि नाही घ्यायचं काय ते आपल्यावर असतं.
हम्म. हम्म. कसं?
आधीची लोक चांगली होती हे मान्य आहे, कशी संरक्षण म्हणजे निसर्गाचे होतं, धार्मिकतेने होते, बरोबर आहे.
हां. हां.
कारण त्या धार्मिकतेचा वाईट उपयोग केला ते सुद्धा तेवढंच बरं हे आहे.
कसला वाईट उपयोग केला?
ते देवदासी करायचे माहितीये, देवाच्या नावानं बाई मुलीला सोडून द्यायचे बारक्या वयात अशा.
हम्म. हम्म. अजून पण आहे ती पता.
हा, त्या बारक्या वयातच त्यांच्यावर गैर हे केलं जायचं.
हम्म.
म्हणूनच आपलं पाठीमागं राहिलं ना.
एकट्याचा उपयोग नसतो, सगळ्या बायकांनी केले.
हे बघ, मी अजून सांगायला लागलोय,
बाई ग, ते बघ बाई, विचित्र दाखवले.
पहिली डॉक्टर महिला झाली नसती, सावित्रीबाई फुले झाली नसती.
हम्म. हम्म. हम्म.
अजून सांगायला लागलोय,
जाऊ दे बाई, गेला तो काळ वैताग.
जोपर्यंत स्वतःच काय जात नाही की नाही. आता पहिली डॉक्टर जी होती आपल्या ह्याच्यातली, पहिली महिला डॉक्टर, बाहेर जाऊन शिक्षण घेतलं. तिनं का घेतलं माहितीये? आपल्याकडच्या बायका कशा लाजत होते ना, फक्त पुरुष डॉक्टर होते, मग ते दाखवायचं कसं आपल्याला काय प्रॉब्लेम आहे, आपले जे जेनेटल्सचे प्रॉब्लेम असते ते पुरुषांना कसं दाखवायचं म्हणून त्यांनी दाखवलं नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे तिचं बाळ गेलं त्यात.
बापरे.
मग ते तिच्या डोक्याला फिट झालं की मी कुठल्या पुरुषाला दाखवू शकले नाही म्हणून माझं बाळ गेलं, म्हणून तिने स्वतः शिक्षण घेतलं डॉक्टरीचं आणि ती स्वतः डॉक्टर झाली आणि दाखवली की बाई सुद्धा डॉक्टर होऊ शकते.
हं. हां. हां, हां, हां.
त्यामुळे तेव्हापासून बाई सुद्धा डॉक्टर व्हायला लागली.
नाही, पहिला काय नुसतं पुरुषच व्हायचं काय?
मग बायका, अरे बायका लाजेनं दाखवतच नव्हत्या तर.
संध्याकाळचं काही जेवण नव्हतं, त्यामुळे मी थोडंसं किट्टोसंग गप्पा मारत बसले. तुम्हालाही थोड्याफार मी शेअर केल्या, कारण कसं आहे, प्रत्येकाच्या घरात मुलं आहेत, प्रत्येकाची मुलं काय व्यक्त होतात, बोलतात असं नाही आहे. किट्टो बोलते, मला प्रत्येक गोष्ट शेअर करते. जसं तिनं आता पूर्वीचं लाईफ ते बघितलं, त्यावरनं पण तिनं तिचं म्हणजे मत व्यक्त केले की बाबा काय आहे लाईफ. आणि आतासुद्धा जे चाललेलं आहे, जे काय घटना घडतात वगैरे, ते आता जस्टच 3 वर्षाच्या मुलीचं ते तर ऐकून एवढा शॉक बसल्यागत झालेलं होतं. म्हणजे आताची मुलं खूप विचार करतात. आणि तिनं जेव्हा पूर्वीचं लाईफ बायकांचं बघितलं तेव्हासुद्धा ती खूप विचार करू लागली. आणि तिची पण मतं आपल्यासारखीच आहेत की बघा आता सावित्रीबाई फुले, त्यांना किती त्रास देण्यात आला एखादी गोष्ट करण्यासाठी. कितीतरी अशा महिला आहेत की ज्यांना खूप मागे खेचण्याचा प्रयत्न केला समाजाने, पण त्यांनी कोणालाही जुमानलं नाही. त्या स्वतःच्या म्हणजे स्वतःचं जे काय होतं ते त्यांनी त्यांचं विश्व तयार केलं. तर ती प्रत्येक वेळेला तसंच म्हणते की मम्मी आपणही तेच करणं गरजेचं आहे. रडत बसणं किंवा एखाद्या गोष्टीच्या ज्यात जाऊन डिप्रेशनमध्ये जाणं, टेन्शनमध्ये जाणं, ह्या गोष्टी न करताही केलेलं बरं. आता लांब कशाला, सिंधुताई सपकाळ त्यांचं जर आपण जर लाईफ बघितलं तर किती खडतर होतं, किती तो त्रास होता, पण त्यातून सुद्धा त्या उभारल्या आणि आज त्यांचं नाव कसं. असं फक्त सांगणं एवढंच आहे की आपल्या मुलांशी जेव्हा आपण घरामध्ये संवाद करतो तर त्यांच्याकडून खूप गोष्टी शिकायला मिळतात आणि मला सुद्धा तिच्याकडून खूप मिळतात. आता ते पहिली डॉक्टर वगैरे कशी बनली मला काय माहीत नव्हतं, खरंच सांगते, पण त्यांना ते माहीत आहे, तिच्याकडून मला ते मिळलं. मुलांकडून आपण शिकतो. फक्त आपल्या मुलांशी बोलणं, चालणं, चर्चा होणं खूप गरजेचं आहे. ते आमचं होतच असतं. आणि आर्यनकडून सुद्धा मी भरपूर साऱ्या गोष्टी शिकते. तुम्हाला सांगते, 2 दिवसापूर्वी एक डॉगीचं पिल्लू घेऊन आलेलं होतं आर्यन. मी म्हणलं बाबा तुला हात जोडते, पाया पडते, म्हणलं आता दारात ऑलरेडी 4 झाले आहेत, हे 5वं आणि जर ठेवलं तर खरंच सांगते मी एवढा तो गोंधळ होणार आहे ना, कारण का सांभाळायला काय नाही, त्या गल्लीला कोणी तोंड द्या. त्यामुळे मी त्याला म्हणले की बाबा तुला रिक्वेस्ट करते, तुला वाटलं तर तिकडंच जा, तू त्याला खाऊ घाल. तेव्हापासून तो डेली दुकानातील असू दे, घरातील काय असू दे, काय जे असेल ते नेऊन त्याला तिथल्या तिथं घालून येतो. कारण कसं आहे की आपल्याला ती गोष्टी खपतात, पण आपल्या आजूबाजूला तो तेवढाच त्रास पण होणार आहे. असं चला ताईनो, मी या व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.